काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गातील मालवण परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वीच उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकंदर वातावरण खूप तापलं आहे. याच दरम्यान मोशी इथं उभारण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पायाच्या कामाला भेगा पडल्याची खोटी बातमी समाजमाध्यमांवर प्रसारित करण्यात आली. पण महाराष्ट्रामध्ये आधीच वातावरण खूप तापलेलं असताना ही खोटी बातमी पसरवण्याचं उद्दिष्ट काय? यावरून एकच लक्षात येत आहे, ही खोटी बातमी लोकांना भडकवण्यासाठी पसरवण्यात येत होती. म्हणजेच याचाच अर्थ महाराजांवरून राजकारण खेळलं जातंय का? आणि जातंय तर ते कसं? यामागचं उद्दिष्ट काय आहे? असे अनेक प्रश्न आहेत. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहेत. देवाप्रमाणेच लोक त्यांची पूजा करतात आणि जर कुणी त्यांचा अवमान करण्याची चूक केली तर मराठी माणूस कधीच ते खपवून घेत नाही. याच गोष्टीचा फायदा विधानसभेआधी घेतला जात आहे आणि जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज यांचा भाजप सरकारने अपमान केला असा नॅरेटिव्ह पसरवण्यास सुरुवात केली गेली आहे. राज्यातील मालवणच्या घटनेवरून राजकीय वातावरण निर्मिती झाली असतानाच असेच काम पिंपरी चिंचवडमध्ये उभारल्या जाणाऱ्या जगातील सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याविषयी अफवा पसरवण्यात आली. ज्या पुतळ्याचं काम अजून चालूही झालेलं नाही अशा पुतळ्याला भेगा पडल्या असं खोटं नॅरेटिव्ह चालवून छत्रपती संभाजी महाराज प्रेमींमध्ये संतापाची लाट पसरवण्याचा प्रयत्न केला गेला. काय आहे हा व्हायरल होणारा खोटा मेसेज? बोराडेवाडी मोशी प्रदर्शनाच्या जागेमध्ये पिंपरी चिंचवड महापालिका सुमारे शंभर कोटी रुपये खर्चून छत्रपती संभाजी महाराजांचा शंभर फुटी उभा करत असलेल्या पुतळ्याच्या पायातील मोजडीला भेगा पडल्यानं सर्वत्र खळबळ माजली आहे. मालवण इथल्या पुतळ्यानंतर बोराडेवाडी येथील हा पुतळा राज्यभर गाजणार असून छत्रपती संभाजी महाराज प्रेमींमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. या खोट्या व्हायरल मेसेजनंतर हा मुद्दा एवढा पेटला आणि परिस्थिती एवढी बिकट झाली की महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना पुढे येऊन हा मेसेज खोटा आहे असं जाहीर करावं लागलं.
अशा प्रकारे खोटा मेसेज पसरवणं ही खरंच खूप गंभीर बाब आहे. जाणून बुजून महाराष्ट्राचं दैवत असलेल्या शिवरायांचा अवमान करण्याची वृत्ती ही सध्याच्या सरकारच्या अंगी आहे असं भासवून लोकांच्या मनामध्ये महायुतीविषयी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष सध्या करत आहेत. राजकोटवरील घटनेमध्ये सुद्धा कोणाचा हात होता का? सिंधुदुर्गातील मालवण परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वीच उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आणि त्यानंतरच राज्यातील राजकारण चांगलंच तापायला सुरुवात झाली. विरोधकांकडून राज्य सरकारवर टीका करण्यात येत आहे. अशातच भाजप नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आमदाराविषयी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. शिवरायांचा पुतळा पडण्यामागे वैभव नाईक यांचा हात तर नाही ना, असा प्रश्न निलेश राणेंनी विचारला आहे. दुर्घटनास्थळी नाईक पंधरा मिनिटात कसे काय पोहोचले, असं निलेश राणे यांनी विचारलं आहे. कोण आहे हा वैभव नाईक? आजूबाजूला कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि राहतं घर हे कणकवली शहरामध्ये जे पन्नास किलोमीटर लांब आहे असं असताना घटनास्थळी पंधरा मिनिटं आधी नाईक कसे पोहोचले? महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या घटना बघता शिवरायांचा पुतळा पडण्यामागे कुठले षडयंत्र आहे का, याबद्दल चौकशी झाली पाहिजे. माहितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम हे उबाठा सेनेचे वैभव नाईक यांच्या कार्यकर्त्यांना दिलं होतं. त्या सुशोभीकरणादरम्यान काही गडबड तर झाली नाही ना, याची चौकशी करण्याची गरज आहे. यावरून लक्षात येत आहे की सर्व गोष्टी जाणून बुजून महाराष्ट्र पेटवण्यासाठी केल्या जात आहेत. काही दिवसांपूर्वी ममता बॅनर्जी यांनी धमकी दिली होती की जर बंगाल जळला तर संपूर्ण भारत जळेल. याचा आत्ताच्या गोष्टीशी काही संबंध तर नाही ना? मराठा आंदोलनामुळे महाराष्ट्र पेटला नाही, त्यामुळे तर या घटनेला घडवून महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न तर केला जात नाहीये ना? बरं, हे तेच पक्ष आहेत ज्यांनी त्यांचं सरकार असताना, म्हणजेच मध्य प्रदेशमध्ये कमलनाथ यांचं सरकार असताना जेसीबीच्या साहाय्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उखडून फेकून देण्यात आला होता. हे तेच आहेत जे अजूनही छत्रपती संभाजीनगरला औरंगाबाद म्हणणं पसंत करतात. हे तेच आहेत ज्यांना असं वाटतं की अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत. यांचा डी एन ए तपासला तर त्यामध्ये मुघलाचे अंश सापडतील. जे आत्ता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून राजकारण करत आहेत त्यांच्या मते तर छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची आवश्यकता नाही.